हॅलो गाईस, नमस्कार. कशात तुम्ही सगळे? अ, तर आज आपण चाललो आहोत म्हणजे मला साडीही घ्यायची आहे आणि आपल्याला तिथे अ, दुसरं काम आहे, ते शिवन्याचे बाबा तुम्हाला सांगतीलच.
आपल्या नवीन गाडीचं ॲक्सेसरीज बसवण्यासाठी वाशीला जात आहोत. अ, आम्ही गाडी घेताना विदाऊट ॲक्सेसरीज घेतलेली आणि आता बाहेरून आम्हाला तिचे seat covers, door visor, door flap, mud flap हे थोडेसे टाकायचे आहेत. तर अ, आज आपण तिथं जाऊयात.
तर गाईज, शिवन्याला नाही घेतली आहे कारण अ, तुम्हाला माहिती आहे प्रचंड ऊन आहे, उन्हाचा त्रास होऊ शकतो तिला, म्हणून तिला नाही घेतली आहे. आर्यलाही नव्हतं घ्यायचं. पण प्रॉब्लेम असा आहे की आर्यला गाडीचा प्रचंड वेड आहे आणि त्याला गाडीच्या ॲक्सेसरीज बसवायच्या बसवताना बघायच्या आहेत स्पेशली. तर गाईज, तुम्ही बघू शकता आर्यला काहीतरी बोलायचं आहे. हा, बोल आर्य.
गाईज, मी माझी मागची सीट एकदम बेडरूम आणि मस्त बनवली आहे.
तर आर्य म्हणतो की आई, मागच्या सीटवर फक्त मीच बसेन, अं, तिथे बेडरूम करायची आहे माझी गाडीमध्ये. तर आज बस तू, उद्या दोघे जेव्हा दोघे जण एकत्र असाल बहीण भाऊ, तेव्हा मग जोरात भांडण करा त्या सीटवरून, कारण शिवन्याला पण ती सीट आवडते. तर मग या दोघांनी ती सीट घेतली पाहिजे शेअर करून, हो की नाही?
हो.
तर बघूया, आर्य तर मॅच्युअर आहे, आर्य तर बिचारा शहाणा आहे माझा, तो ऐकेल लगेच, पण ही शिवन्या किती ऐकते ते बघायला लागेल. तर गाईज, तुम्ही बघू शकता आपण पोचलेलो आहोत वाशी साई ऑटो ॲसेसरीज सेंटरमध्ये. तर आपण अ, बघू शकता आपल्या अ, कारचं कारला आपल्या ॲसेसरीज लावायला घेतलेले आहेत. ते अ, हे डोर वायझर लावायला घेतले आहेत त्यांनी. त्यानंतर सन प्रोटेक्टर लावायला घेतलं. तुम्ही बघू शकता सन प्रोटेक्टर नक्की कशा पद्धतीने लावला जातो. तर कारच्या आतल्या साईडनेही आपण लॅमिनेशन करायला सांगितलेलं आहे. बराच वेळ तिथे फुकट जाणार होता. मग काय केलं, तिथे चेअर घेऊन मी बसली आणि अ, मग व्हिडिओजची एडिटिंग बाकी होती ती करायला घेतली. आर्य पण बोर झाला होता, पण ते सगळं काम चालू होतं ते बघायला त्याला मज्जा येत होती, म्हणून तो एकही शब्द बोलला नाही की आई मला आता खूप कंटाळा आला आहे. बघू शकता काम खूप फास्ट चालू आहे. प्रत्येक जणाचं वेगवेगळा सेक्शन आहे. प्र म्हणजे सन प्रोटेक्टर एकाने लावला, डोर वायझर एकाने लावला, सीट कवर एकाने लावायला घेतलेत, म्हणजे वेळ फुकट जात नाही, एवढं अ, काम फास्ट चालू असतं तिथे. दुपारची वेळ झाली होती, मग आम्ही सगळेजण जेवण्यासाठी हॉटेलमध्ये गेलो नियर बाय, पण आम्हाला काही जवळपास हॉटेल काही मिळालंच नाही. आम्हाला खूप लांब जाऊन अ, जेवण करावं लागलं. जेवून रिटर्न आल्यानंतर बघितलं तर ऑलमोस्ट काम होत आलं होतं, फक्त सीटचं कवर कवरचं काम बाकी होतं. ऑलमोस्ट तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी काम फिनिश होत आलेलं आहे.
तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का ही सीट कोणाची आहे? ही छोटीशी सीट आपल्या शिवन्याची आहे. तर तिला आता कव्हरिंग चालू आहे. तुम्ही बघू शकता, एकदम क्युटीशी छोटीशी सीट आहे ही. तर काका तिच्यावरती काम करत आहेत जरा. तर हे म्हणत होते शिवन्याचे बाबा की इथे क्रोमिंग करून घेऊ आपण, पण मला आणि ऋषभला बिलकुल नाही आवडली. आतमध्ये आपण कर्टन टाकले, मॅग्नेटिक कर्टन टाकलेले आहेत. तर मला असं वाटतं की ते क्रोम फिटिंग केली तर गाडीचे जो वरची फ्रेम आहे ती छोटी दिसेल, म्हणून मी यांना बोलली की आपण अशीच विंडो छान वाटते. तर काही तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ही क्रोम फिटिंगमध्ये चांगली दिसते की अशीच चांगली दिसते, जरा बघून घ्या एकदा. गाईज, तुम्ही बघू शकता इथे एक रायडर दादा होते. या गाडीचा गाडीचे सगळे सीट काढले होते आणि ड्रायव्हिंग सीट. तर त्यांना तुम्ही बघू शकता हे सीटवर न बसता ह्यांनी खाली बसून ड्रायव्हिंग केली आहे. भयानक म्हणजे अगदी डेंजर ड्रायव्हिंग आहे त्यांची, एकदम बघू शकता तुम्ही. तर गाईज, आपण बघू शकता आपल्या शिवन्याची सीट झालेली आहे रेडी. ये
आणि घाण पण वास येतो.
आणि वास येतोय आर्याला. कसला वास येतोय बाबू?
घाण येते वास याचा.
हा गॅस गॅसकेटचा वास येतोय तो. बघू शकता आपल्या शिवन्याची सीट फायनली आतमध्ये लावलेली आहे.
आणि हे जे तुमचं कम्फर्टेबल आहे ना, ते पण तुमच्या तुमच्या लक्षामध्ये बसून देतो मी. या पोझिशन वरती हे कम्फर्टेबल नाही होणार. अरे फेमस आहे वो
आई आई
उनका ही निकलिए, मेरा क्या, मी काढतो जा.
एक. मग
ए आर्य
आणि सांगा,
आणखी
बाबा चाबी.
चला आ जाओ, नाही चला आ जाओ, चल चल. अरे आना जल्दी, घर जाने क्या करते रे, चला या तुम्ही, या
या आर्या, आर्या ये इथे.
तुम्ही पण या.
काय आपल्या ह्याचं नाव काय? तर गाईज, ये
आ जाना इधर.
आपल्या गाडीच्या ॲक्सेसरीज लावण्यासाठी आपण आलो होतो. तर इथला हा स्टाफ आहे. हे आहेत
हसन भाई,
भाई,
हसनबाई आणि पवन आणि रजत, हे सगळे आहेत.
पवन, पवन, रजक,
त्यांना आपल्यासोबत फोटो काढायचा होता.
त्यांनी ऍक्च्युली आपल्या गाडीच्या सीट कव्हरचं काम केलं आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं. तुम्ही जेव्हा सुद्धा वाशीमध्ये साई ऑटोमध्ये याल, मला असं वाटतं तुम्ही गाडीच्या ॲक्सेसरीजच्या कामासाठी साई ऑटोलाच यावं, कारण ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात. आणि तिथं आल्याच्या नंतर तुम्ही हसनभाईंना आणि त्यांच्या मित्रांना नक्की भेटा, कारण ते खूप
नक्की भेटा. एक आपल्याकडे आहेत जे गाड्या, आपलं इतका छोटा रस्ता आहे पण त्या एवढ्या छोट्या रस्त्यामधून ते गाडी अक्षरशः स्पोर्ट्समॅन टाईपमध्ये काढतात. आम्ही जेव्हा फर्स्ट गाडी त्यांनी काढली इतके घाबरलो होतो.
म्हटलं की हे कोण आहेत नक्की, एवढ्या डेंजरपणे त्यांनी गाडी काढली. आणि बघितलं तो या अख्ख्या दिवसामध्ये इतक्या मोठ्या मोठ्या गाडी सहज इझिली एक मिनिटामध्ये ते बाहेर काढतायत. तर आपण त्यांना जाऊन भेटूयात. काय नाव आहे त्यांचं? नाही, सुनील. काय दादा नाव? सुमेध. तर हे आहेत सुमेध शिंदे दादा. यांच्याबद्दलच आपण आता बोलत होतो. आता तुम्हाला बघायचं आहे नक्की कसे काढतात गाडी <laughs> दादा. तर बघूयात आपली गाडी ती कसे काढतायत नक्की. एवढ्या छोट्या स्पेसमधून गाडी काढायची म्हणजे खायचं काम नाही आहे. तुम्ही बघू शकता कसं टर्न करून त्यांनी गाडी एका मिनिटामध्ये त्यांनी बाहेर काढली. तर गाईज, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. बघितलं कशी गाडी काढली? तर गाईज, तिथे एक फॅमिली मिळाली, ती आपल्या शिवन्याचे खूप मोठे फॅन होते ते लोक. तर शिवन्या नव्हती, तर मग ती दीदी बोलली की मला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे. मग आम्ही तिथे तिने फोटो काढला आमच्यासोबत. मग आमचं काम झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो. गाईज, यांनी मला फसवलेलं आहे. आता बोलतात लेट झालं आपल्याला, आपण आता नाही घ्यायची आहे साडी, आपण नेक्स्ट डे कधीतरी येऊ. आता आपल्याला घरी जायचं आहे. शिवन्या एकटीच आहे घरी जीजीसोबत. तर आपण आता घरी जाऊयात. मी तुला नंतर कधीतरी घेऊन येईन. माझ्यासोबत खूप मोठा स्कॅम केलेला आहे यांनी,
म्हणून मी आता घर सोडून.
म्हणून आर्य आता घर सोडून चाललाय. राग मला आलाय आणि आर्य घर सोडून चाललाय. तुला गाडी सोडून सोडून बोलायचं होतं का आर्य? काय रे, गाडी सोडून चाललोय बोलायचंय का? तर गाईज, भेटूयात तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.